मंडळी नमस्कार, पिंटू दादा नमस्कार. मी प्रफुल्ल कापसे आणि आज आहोत आमच्या हिवरातरणी गावामध्ये. सोबत आहे माझ्या अमोल हळदे, अमोल प्रभाकररावजी हळदे. आणि यांच्या शेतामध्ये आता ही तूर जे आपल्याला दिसत आहे हे आहे अमोल भाऊ यांच्या शेतातली. मंडळी, यावर्षी जर पाहतो म्हटलं तर आमच्या भागामध्ये तुरी पिकासाठी हा कभी खुशी कभी गम असं हे वर्ष राहिलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी जर पाहतो म्हटलं तर ज्या तुरी पहिले आल्या त्या तुरी धुयारीनं वगैरे करपल्या किंवा सुरुवातीच्या पाण्याने गेल्या. त्याच्यानंतर मग ज्या बऱ्यापैकी आल्या तर त्याच्यामध्ये धुयारीनं वगैरे खूप मार बसला आणि ज्या उशिरा आल्या त्या आता थोड्याफार ब बऱ्या आहे, परंतु अजूनही म्हणजे लेट जात आहे. परंतु ही जी अमोलदादा च्या शेतातली जे तूर आहे ते अक्षरशः म्हणजे खरोखर संपूर्ण दादा हे पूर्ण असं दाखवू शकते असं हे संपूर्ण जे तूर आहे ना हे पूर्ण आता पिकलेली आहे, खाली लोटलेली आहे. आणि इकडलाही भाग असाच आहे, पुन्हा इकडला आता भाग आपण पाहू शकता. हा जो इकडला भाग आहे हा संपूर्ण तूर आता त्यांची लोटून गेलेली आहे. मंडळी, ही जी तूर आता आपल्याला चांगली दिसत आहे तर याचं जर खरं गमक पाहतो म्हटलं तर ते आहे त्यांच्या फवारणी शेड्यूलचं, त्यांच्या नियोजनाचं. कारण मला असं वाटतं दादा इथं फवारणी किती झाली असेल आपल्या?
तीन.
तीन फवारणी झाल्या. किती किती दिवसाच्या अंतराने?
पंधरा पंधरा दिवसात.
पंधरा पंधरा दिवसाच्या अंतराने. परंतु त्या तीनही फवारणीमध्ये बुरशीनाशक होते ना आपले स्ट्रॉंग.
हां, स्ट्रॉंग.
मला असं वाटतं एक वेळा नेटिव्ह होतं, एक वेळा डायमॉक्झा होतं, एक वेळा वारिक्स होतं.
नेटिव्ह.
तर तिन्ही वेळा चांगले बुरशीनाशक झाले. विलबॉन्डचा इथं बायोस्टिम्युलंटचा वापर झाला आणि चांगल्या फवारणीचं नियोजन चांगलं केल्यामुळं एकंदरीत आज यांची तूर आता हे अशी अक्षरशः अशी चांगली पिकलेली आहे. सोबतच जर पाहतो म्हटलं तर त्यांचं बियाणं हे नाव काय व्हेरायटीचं?
चार.
चारू, म्हणजे घरगुतीच लावलेलं होतं.
घरगुती.
अच्छा, तर एकंदरीत मंडळी जर पाहतो म्हटलं तर मी जे वारंवार माझ्या व्हिडिओमध्ये उल्लेख करत राहतो की तूर म्हटलं की त्याचं नियोजन आपल्याला महत्त्वाचं आहे. तर आज ही तूर अशी पूर्ण भागून गेलेली आहे आणि बऱ्याच तुरी आज उभ्या आहे. तर कुठंतरी हलके बुरशीनाशक म्हणा किंवा कुठंतरी नियोजनात चूक झाली म्हणा, म्हणून मंडळी जेव्हा योग्य वेळी ज्या गोष्टी जेव्हा पिकाला पाहिजे त्यावेळेस जर आपण दिल्या, आणि माझ्या ह्या एकतीस वर्षाचा जो अनुभव आहे याच्यामध्ये स्ट्रॉंग बुरशीनाशक वापरल्याशिवाय तूर पिकत नाही हे त्रिवार सत्य आहे. कारण का पिकत नाही? वातावरणाचा जो अस असमतोल झालेला आहे, पहिल्यासारखं वातावरण राहिलं नाही. आणि पहिले कसं व्हायचं की अळीचाच फक्त अटॅक राहायचा, बुरशीचा वगैरे तेवढा अटॅक राहायचा नाही किंवा कोणी तेवढं लक्ष द्यायचं नाही.
यावर्षी.
वातावरण चांगलं असल्यामुळं, जमिनीची ताकद चांगली असल्यामुळं तरी पिकत राहायचे. मग लहान मोठा शेतकरी कसा आहे काय असेल ना, ज्याच्या जमिनीमध्ये शेणखत बिनखत आहे त्यांना बऱ्यापैकी आणि ज्यांनी मग त्याचे असेल काय असेल थोडं कमी पिकायची. या वर्षी काय झालं म्हणजे ह्या दोन वर्षात तीन वर्षामध्ये की धुयारीचं प्रमाण जास्त, ढगाळ वातावरण जास्त आणि थंडी कमी जास्त, यावर्षी थंडी तर खूपच थंडी आलेली आहे यावेळेस. तर त्याच्यामुळं काय झालं की जवळजवळ चाळीस पन्नास टक्के तुरीला मार आहे बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये.
हम्म.
आता आमच्या हिवरा गावामध्ये पाहतो म्हटलं, ज्यांचं नियोजन थोडं मागं पुढे झालं किंवा जिथं औषध वगैरे व्यवस्थित वापरण्यात आले नाही, अशा ठिकाणी मात्र आजही तुरी उभ्या दिसत आहे. आणि ज्यांनी मात्र नियोजन चांगलं केलं तर त्यातलाच हा एक प्लॉट आहे अमोलभाऊ हळदे यांचा, आणि हा अतिशय शेंड्यापर्यंत पूर्ण याला शेंगा लागलेल्या आहे. दादा काय सांगशील, याला याचं अंतर किती आहे?
हे तीन फूट अं, दोन जोड तास आहे, नऊ फूट अंतर आहे मधात.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही तीन फुटाचे सारे फाडून घेतले आणि तीनमध्ये दोन लावले, दोन सोडले, पुन्हा दोन लावले, त्याच्यामुळे हवा सूर्यप्रकाश चांगला मिळाला.
सारे फाडून घेतले, दोन सोडले, पुन्हा तीन लावले. हम्म. हम्म.
पण याच्यात आंतरपीक घेतलं होतं का सोयाबीन?
सोयाबीन.
अच्छा, तर सोयाबीन, कारण यावर्षी काय झालं की अच्छा अच्छा नाही यावेळेस बुरशी वगैरे खूप आल्यामुळे सोयाबीन पाहिजे असं पिकलंच नाही, परंतु मात्र तुरीनं तुमचं लीड भरून काढलं.
हम्म. यावर्षी कमी कमी झालं सोयाबीन. उसळला मागच्या वर्षी झाला होता लागन तर. हम्म. नाही. हम्म. तुरी पण जाते.
तर हो, तर हे जे एकंदरीत जे तुम्ही आता दरवर्षी तुरी लावता तर तुमच्या अंदाजाने कितीपर्यंत एकरी उत्पादन जायला पाहिजे हे?
हम्म. ते मागच्या वर्षी तीनशे पेटीले समजा अं, अठ्ठावीस क्विंटल झाले नाही, बत् बत्तीस क्विंटल होत होत्या, पण डुकरानं खाल्ल्या.
अठ्ठावीस. अच्छा अच्छा, डुकरानं खाल्ल्या.
हम्म.
बरं बरं बरं, म्हणजे पेटीच्या हिशोबाने बत्तीस क्विंटलचा अंदाज लागला.
आता पण पेटीचे आहे ना बत्तीस क्विंटल. हा.
किती एकरमध्ये?
हम्म, हे आता तीन दोन पाच एकरामध्ये.
पाच एकरमध्ये, म्हणजे पाच सक तीस, म्हणजे सहा साडेसहाचा उतारा मागच्या वर्षी आला.
हम्म. हम्म. हम्म.
बरोबर. आणि त्याच्यानंतर जर तर त्या तुलनेत यावर्षी म्हणजे काय वाटते, तसंच आहे, कमी वाटते?
या वर्षी तसंच आहे.
तसंच आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे याही वर्षी तुम्हाला पाच सहाचा उतारा यावर्षी भेटते.
भेटते.
आणि खरंच मंडळी बघा, हे बघा तूर जे आहे ना अक्षरशः अशी पूर्ण शेंगाच्या वजनाने वाकून गेलेली आहे.
हम्म.
आणि हे सगळं शक्य झालं आहे त्यांची मेहनत आहे. वेळोवेळी त्यांनी फवारणी घेतल्या, चांगले बुरशीनाशक वापरले. आणि आज गावामध्ये बरीच चर्चा आहे की बा अमोलभाऊ हळदेची तूर, त्याच्यानंतर नामदेवभाऊ मांढरेची तूर, त्याच्यानंतर सचिनदादा वाघाडेची तूर, म्हणजे ह्या जे काही काही प्लॉट आहे सिलेक्टेड ज्यांनी व्यवस्थित बुरशीनाशकं मारले, त्याच्यानंतर मागे मागे माझ्या घरची तूर, माझी थोडी लेट व्हेरायटी आहे, तर ह्या शेतकऱ्यांचे खरंच नावं निघतात. आणि का निघतात? कारण त्यांनी योग्य नियोजन केल्यामुळे त्यांच्या तुरी ह्या चांगल्या पिकलेल्या आहे. आणि दादा एकंदरीत आता हे जे पॅटर्न आहे तर हा मागच्या वर्षी पण असाच होता का इथे?
हम्म. हो. हम्म, हम्म.
म्हणजे सोयाबीन तुरी होतं, याही वर्षी सोयाबीन तूर.
हो, सोयाबीन तूर, सोयाबीन तूर.
बरं बरं, आता येणाऱ्या वर्षी काय पॅटर्न राहील तुमचा?
आता इथं माड्या तुरी टाकतात.
अच्छा, पूर्ण माडी टाकायची, ते सोयाबीन लावायची नाही का?
पूर्ण माडे. नाही, सोयाबीन परवडत नाही.
बरं सोयाबीन लावायची नाही? पहा मंडळी, असं आहे की एकतर भाव नाही पाहिजे असा, खर्च जास्त वाढत चाललेला आहे उत्पादनासाठी, आणि उत्पादनही येत नाही, भावही नाही.
हम्म. भाव नाही, पुन्हा खर्च जास्त. हम्म. भावही नाही आहे.
त्याच्यामुळं आता अमोल भाऊन सांगितलं का आता सोयाबीन पुढच्या वर्षी लावायचीच नाही. का तर त्यांना एकतर तो विषय आता हिशोब लागत नाही खर्चाचा.
हम्म.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता हे सोयाबीन टाकून आता पाच सहा क्विंटल हे तूर पिकून राहिले.
हम्म.
जर आपण या ठिकाणी माडं तूर जर टाकली तर मला असं वाटतं दोन क्विंटल तूर हे जास्त पिकणारच आहे.
जास्त विकणार पुढच्या वर्षी.
कारण माडं तुरीमध्ये काय होतं की ह्या झाडाच्या कापणी आहे, छाटणी, त्याच्यानंतर त्याला खताचे डोस आहे, पाणी देणे आहे वेळेवर.
हम्म. हम्म. कापणी छाटणी आहे, पाणी देणं, खत. हं, हं, हं.
आता बरेचदा काय होते की आपण सोयाबीन निघते त्यावेळेस आपल्याला पाणी द्यायला लागते.
पाणी द्यायचं.
इकडं सोयाबीनचा मशीनवाला येत नाही, ढीग लावून राहते, मग पाणी देता देता लेट होते, मग त्याच्या ते चार दिवस दिवसाची लाईन, तीन दिवस रात्रीची लाईन, आणि मग असं पंधरा वीस दिवस लेट झाला का तूर फुलावर सुटून जाते.
हा, ढीग राहते म्हणते आपण काढत नाही. हं. हा, बरोबर. हं,
पण तो सोयाबीनचा त्रास नसल्यामुळे काढणीचा त्यांना याचं नियोजन पाणी देण्याचं वगैरे चांगलं करतात.
हं, हं, हं,
आणि खरोखर मंडळी अमोल भाऊ जे म्हणते आणि मी आता माझी त्यावर्षी पूर्ण बारा एकर माडी तूर आहे, आपण सुद्धा एक एकर दोन एकर जर माडी तूर आपण केली तर नक्कीच आपलं उत्पादन देते.
हं, हं,
परंतु एवढं आहे मात्र की त्या माडी तुरीला चांगल्या बुरशीनाशकाची गरज आहे आणि चांगल्या बुरशीनाशकाची जर तुम्ही निवड केली तर नक्कीच तुम्हाला माडी तुरीचं चांगलं उत्पादन येऊ शकते.
हं. गरज आहे. हं, हं,
आता याच्यामध्ये पहा मंडळी, हे यांची जी लावण आहे एका ठिकाणी जर पाहतो मला तीन चार तीन चार झाडाची आहे, हे इथं शिकण्यासारखं आहे. आता बघा दोन आणि दोन चार झाडं आहे, त्याच्यानंतर इथे तीन चार झाडं आहे.
हं.
आता हे इकडे पाहतो म्हटलं तर कुठं आता पहा एक दोन झाडं आहे. तर टोकन पद्धतीने होती का पेरी होती?
नाही, दोघी बाहेरच्या हाताने.
डोबी होती बायाच्या हाताने. तर हे एक महत्त्वाचं आहे मंडळी तूर पिकामध्ये. नाही तर बऱ्याच ठिकाणी काय होतं की आपण पेरीव तूर करतो, पेरीव तूर म्हटल्यानंतर झाड बनत नाही हां, आणि वातावरणाला मग बळी पडते रोगराईला, धुयारीला.
हं. पेरू दाट होते. हं, हं. हं.
परंतु मला उभं वाटते, परंतु मला असं वाटते की लागवड करताना पिंटूभाऊसारखी दोन तीन दोन तीन झाडाची आम्ही आता आमच्या शेतामध्ये आम्ही टोकन यंत्रण केली.
उभं वाढते ते. हं.
पुन्हा एक मंडळी आता एक थोडं शिकण्यासारखं आहे, जसं आता यांनी बायांना सांगितलं असेल की हातावर लावा फुटावर लावा, पण पावलीवर, पण कुठं आता जसं इथं दीड फूट आहे, दोन फुटावर आलं, दीडवर आलं, कुठं कमी जास्त झालं, इथं कुठं आता इकडे पाहतो म्हटलं तर लावली त्यांनी बरोबर दीड पाऊन दोन दीड पाऊन दोन.
पाऊल किंवा. हं, हं,
पण याच्यामध्ये मला असं वाटतं दादा, जर आपण टोकन पद्धतीनं तूर लावले, जे टोकन यंत्र येते त्या टोकन यंत्रानं जर तुम्ही तूर लावली असेल बरोबर एकदा तर मधातला बंद करून एक एक फुटावरती तूर आली असते, आणि एक फुटावर जर तूर राहिली समजा एक दोन एक दोन झाडं तर झाडाची संख्या वाढते आणि म्हणजे उत्पादनात वाढच होते.
हं. तो पण. हं, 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 हं. वाढते. हा, उत्पन्न जास्त होते. हो, नाही पुढच्या वर्षी लावतो टोकन.
बिलकुल बिलकुल. तर मंडळी एक आता पुढे यावर्षी येणाऱ्या हंगामामध्ये आपल्याला ते सुधारणा करणं आहे.
हं,
टोकन यंत्राचा जेवढा जास्तीत जास्त जमते तेवढा वापर करा, कारण झाडाची संख्या माझ्या घरच्या शेतात पाहिलं मी मजुराला सांगायचो की बा तुम्ही एक एक फुटावर लावा तर कोणती बाई दीडवर कोणती दोनवर, आणि मग ते झाडाची जी संख्या आहे ते पंचवीस तीस टक्के कमी होऊन जाईल.
हं, हं. दीडवर दोनवर लावते. हो, अंतर कमी जास्त होते, कमी होते. हं.
परंतु यावर्षी टोकन यंत्रणा लावल्यामुळे बिलकुल सारखे झाड आहे.
सारखे येते.
हां, तर टोकन यंत्र खरंच म्हणजे लागवडीसाठी खूप चांगलं आहे.
हं, हं,
तर एकंदरीत दादा हे तुमचे तूर पाहून अक्षरशः मनाला खूप समाधान वाटलं, कारण यावर्षी तुरीचं पीक आपला जो बेल्ट आहे जसं हिवरा आहे, हुजनापूर आहे, बऱ्हाणपूर, कोठा, तांबा, हा जो असा बेल्ट आहे, सुकळी वगैरे, पारडी वगैरे, हा हमखास तुरीचा बेल्ट आहे, हा नदीकाठचा.
हं, हं, हं. हा, चांगला आहे.
हां, परंतु यावर्षी काय झालं थोडंसं वातावरणमुळे दिवाळीमध्ये जो पाऊस आला त्या पावसामुळे सब तुरी डिस्टर्ब होऊन गेल्या.
पाण्या वातावरणात. हं, हं,
परंतु अशाही प्रतिकूल परिस्थितीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी योग्य फवारणीचं नियोजन केलं मंडळी, ज्यांनी चांगले योग्य बुरशीनाशक वापरले, वेळेवर वापरले, तेवढ्या तेवढ्या दिवसांना वापरले, त्यांच्या तुरी मात्र हे बघा खरोखर आज अशा लुटून गेलेल्या आहे.
हं. फवारणी. हं,
म्हणजे काय म्हणता येईल त्याला, निसर्गावर मात करीत तूर पिकवली आहे, त्याच्याबद्दल तुझं दादा खूप खूप अभिनंदन.
हं, हं.
खूप बरं वाटलं.
कारण आज तुरीला नाही म्हणतो म्हटलं तरी आठ हजाराचे भाव नाफेडचे आहेत.
हं. आहे.
एकरी पाच क्विंटल जरी आपण कमीत कमी पकडतो म्हटलं तर पाच सहा तीस क्विंटल, तीस क्विंटल गुणिला आठ चोवीस दोन लाख चाळीस हजार.
पाच क्विंटल जरी तरी लय आहे. हो. तीस क्विंटल. हं.
बरं, आता तुम्ही जे काही चांगले भारीचे बुरशीनाशक वापरले तर अंदाजे समजा तीन फवारे झाले, सहा एकरमध्ये जर पाहतो म्हटलं तर मला असं वाटते सहा सहा छत्तीस पस्तीस चाळीस पंप पडत गेले असेल, पस्तीस पंप.
हं. पस्तीस पंप. हं.
मग पस्तीस पंपामध्ये आपण भारीचे बुरशीनाशक वापरलं तरी ॲव्हरेजमध्ये समजा शंभर रुपये, सव्वाशे रुपये, दीडशे रुपये पंप पकडा प्रतिपंप, तर दीडशे रुपये जरी पंप पंधरा तरी पंच म्हणजे पाच हजाराचा एक फवारा, सहा पाच साडेपाच हजार पाच हजार.
हं. जा जास्त आहे. हं. हं. पाच हजारात पाच हजार. हं.
आता तीन फवारे पाच तरी पंधरा हजार रुपये गेले.
पंधरा हजार. हं.
पण त्या पंधरा हजार आता समजून चला साधं बुरशीनाशक वापरलं असतं किंवा साधं टॉनिक वापरलं असतं तर त्याच्यामध्ये पंधरा हजार हजाराच्या ऐवजी सात आठ हजार तर गेलेच असते.
पण हं. गेले. हो.
मग पाच सात हजारासाठी तुमची शीट पूर्ण निवडून आली, शिवर निवडून आली ही शीट, म्हणजे तूर तुमची पिकली.
निवडून आली. हं. हं.
आणि जिथं हलके बुरशीनाशक वगैरे किंवा नियोजनात चूक झाली तिथं मात्र उत्पादन कमी आलं.
हो.
म्हणून मंडळी तूर असू द्या, सोयाबीन असू द्या किंवा कापूस असू द्या, जे हे जे वातावरणात आता बदल होऊन राहिले इथं मात्र चांगल्या बुरशीनाशक जसं चणा आहे, चांगले बुरशीनाशक जर आपण वापरले, चांगले बायोस्टिम्युलंट वापरले तरच मात्र उत्पादन हे हमखास आपल्याला त्या पिकाचं मिळू शकते. जसं आता इथे पाहू पाहू शकता आपण, हे बघा असे भरपूर अशा घोषां शेंगा लागलेल्या आहेत, ह्याच्या वाळत तुरी वाळत आलेल्या आहे आता. हे बघा किती मस्त शेंगा लागलेल्या आहे. कारण हे बुरशीनाशक. बरं, पाणी दादा किती दिलं?
एकच पाणी दिलं.
एक पाणी दिलं.
हं.
बरं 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 बरं. तर म्हणजे गावामध्ये चर्चा खूप होती की पिंटू भाऊची तूर खूप छान आहे म्हणून पाहायला आला आणि खरोखर एक समाधान वाटलं, कारण कामाच्या व्यस्ततेमुळे जास्त माझ्याच्यानं फिरणं होत नाही, तरी पण जास्तीत जास्त शेतकरी बांधवांमध्ये जाण्याचा मी प्रयत्न करतो.
हं.
तर एकंदरीत समाधानच समाधान. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आज एक जानेवारी आहे मंडळी, इथून आम्हा सगळ्याकडून आपणा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
हं.
पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.